चोरट्यांच्या कडून इंगळी येथे घरफोडी, सुमारे 1.5 लाखांचा मुद्देमाल लंपास. हातकणंगले तालुक्यातील इंगळी येथे राहत असणाऱ्या राहुल बबन समकपाळ यांच्या घराचे कुलूप तोडून चोरट्यांनी सोन्याच्या दागिन्यांसह रोख रक्कम 20,000 रुपये असा 1.5 लाखांचा मुद्देमाल लंपास केल्याची घटना घडली आहे. दिनांक 19/9/2025 रोजी दुपारी 12 ते 1च्या दरम्यान ही चोरीची घटना घडली आहे. राहुल समकपाळ हे आपल्या परिवारासह इंगळी रुई रस्त्यालगत वास्तव्यास आहेत. आज आपल्या परिवारासह नातलगातील एका मयत व्यक्तीच्या दिवसाच्या कार्यक्रमाला गेले असता ही घटना घडली आहे. चोरट्यांनी पाळत ठेवून समकपाळ यांच्या घराचे कुलूप तोडून बेडरूममधील लाकडी कपाटाचे कुलूप काढून हे धाडसी चोरी केली आहे. यामध्ये सोन्याची साखळी 6 ग्रॅम, अंगठ्या 10 ग्रॅम, कानातील फूल 5 ग्रॅम आणि रोख रक्कम 20,000 रुपयांचा समावेश आहे. घटनास्थळी हुपरी पोलिसांनी धाव घेऊन पंचनामा केला. यावेळी श्वान पथक आणि ठसे तज्ज्ञांनाही पाचारण करण्यात आले होते. यापूर्वीही 2019 साली समकपाळ यांच्या घराचे मागचे दार तोडून चोरी करण्याचा प्रयत्न झाला होता. या कुटुंबाची माहिती असलेल्याच व्यक्तीने ही चोरी केली असल्याची चर्चा घटनास्थळी सुरू होती. अधिक तपास हुपरी पोलीस करत आहेत. घटनास्थळी पोलीस निरीक्षक NR Chaukhande, police constable Prakash Mandavkar, Yuvraj Kamble, Sandesh Shete आदी उपस्थित होते. अशा बातम्या पाहण्यासाठी लोकहिरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. प्रतिनिधी शहाबुद्दीन घुडूभाई. धन्यवाद.